तो जवान कुणाच्या तरी डोक्यावरचं छत्र असतो. त्याची लेकरं गावाकडे वाट पाहत असतात त्याची. कधीतरी आईला आणि कधीतरी आजीला विचारत असतात, आजी बाबांना कधी सुट्टी मिळणार आहे? आई आपले माझे बाबा कधी येणार आहेत? त्या लेकराला माहिती नाही आपले बाबा गावाकडे येतील का, का बाबाची अंत्ययात्रा गावाकडे येणार आहे, हे लेकराला माहिती नसतं. एखाद्या युद्धाच्या चकमकीमध्ये जवानाच्या छातीत जर गोळी लागली तर या लेकराचं भविष्य काय? लेकराला सगळं मिळेल, धन मिळेल, मान मिळेल, जवानाचं लेकरू, अरे शहीदाचं लेकरू मोठा सन्मान मिळेल, पण बाप मिळेल का पुन्हा? डोळ्यानं बाप पाहायला मिळेल का? किती मोठा त्याग. जवाना एवढा त्याग या देशात दुसऱ्या कोणाचा नाही, आणि त्या जवानाच्या परिवारा एवढा संयम सुद्धा दुसऱ्या कोणाचा नाही. आपला पती घरातून बाहेर गेला तर पत्नी हुरहुर हुरहुर सारखी चातक पक्षासारखी वाट पाहत असते. आमचे मालक कामानिमित्त बाहेर गेले, घरी सुखरूप येतील का? अरे जिचे पती लढण्यासाठी गेले तिचं मन काय म्हणत असेल, ते कोणत्या पक्षाप्रमाणे पाहत असेल, याचा कधी विचार करायचा आहे.
तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू. ओ आ आ हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.